लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघो तुमचे जीवन. सुख, समृद्धी आणि आनंदाची अखंड बरसात तुमच्या आयुष्यात हो, हीच दिवाळीच्या मंगलमय पर्यावर सदिच्छा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दीपावली. तुमच्या जीवनात आजपासून उद्या नेहमीच गोडवा राहो. तुमचे घर आनंदाने आणि लक्ष्मीच्या कृपेने सदैव भरलेले राहो. आतापर्यंत विविध समाजकार्यातून आणि विकास कार्यातून गडहिंग्लज नगरपालिकेवर आपले नाव कोरलेले म्हणजे सौ क्रांती सुधीर शिवणे व मराठा समाजाचे खंबीर नेतृत्व श्री सुधीर उर्फ अप्पासो शिवणे यांच्यामार्फत प्रभाग क्रमांक सहा मधील सर्व नागरिकांना आणि गडहिंग्लज शहरातील नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सूर्याची कृष्ण द्रौपदीला सखा रे भेटला, पाठीशी राहू दे छाया, तशी पाठीशी राहू.